हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. आज मी तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आज आपण बारामती एमआयडीसी मध्ये आहे. बारामती एमआयडीसी मध्ये आपण का आलेलो आहे, तुम्हाला थोडासा अंदाज आलाच असेल, माझ्या पाठीमागे शूज आहे. तर पहिल्यांदा VP VLOGS Baramati YouTube चॅनलमध्ये मी विक्रांत तुमचं सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बारामती एमआयडीसी मध्ये उभा आहे. अरविंद स्टोअरच्या शेजारी कॅम्पस म्हणून एक शॉप आहे, ब्रँडेड शॉप आहे आणि त्या शॉपने आता नुकतंच ऑफर लावलेले आहे 40%, 30%. पण काही लोकांना अर्धवट माहिती आहे म्हणून हा मी व्हिडिओ करतोय. तर जे आज कॅम्पस शॉपचे जे मॅनेजर आहेत ते आपल्याला सांगणार आहेत की कोणकोणते शूज मिळणार आहे. यामध्ये दोन कॅटेगरी आहेत, जेंट्स आहेत, वुमन्स आहे. जेंट्सच्या पण आपण कॅटेगरी बघणार आहे आणि वुमन्सच्याही बघणार आहे. तर जरूर हा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना बघायचा आहे, शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे. व्हिडिओ आवडला तर तुम्हाला लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे. बरेच लोक व्हिडिओ पाहतात, लाईक करतात, शेअर करतात, पण तुम्ही सबस्क्राईब करता विसरून जातात. तुम्हाला सबस्क्राईब का करायचं आहे? कारण तुम्ही सबस्क्रिप्शन केल्यानंतर ना शेजार बेल आयकॉनचं बटन प्रेस केल्यानंतर माझे नेहमी व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहणार. व्हिडिओ आपले चांगले असतात, काय बारामतीमधले व्हिडिओ असतात, काय बाहेरचे व्हिडिओ असतात, तुम्ही तर नक्की पाहताच आणि तुमचं प्रेम आहे म्हणून आम्ही पुढे चाललेलो आहे. तर चला, वेळ न घालवता आपण कॅम्पस शोरूमला आता तिथंच उभा आहे शॉपला. तर त्या जे मॅनेजर आहेत आपण त्यांच्याशी आज बोलणार आहे. तर चला जाऊया. तर हे पहा, कॅम्पस शोरूमला आपण अरविंद स्टोअरच्या शेजारी अरविंद स्टोअर आहे, त्या शेजारी कॅम्पसचं मोठं शॉप आहे आणि आतमध्ये आपण आता एंट्री करतोय आतमध्ये.
Good afternoon sir.
नमस्कार सर.
नमस्कार, गुड आफ्टरनून.
नमस्कार सर, आपलं नाव?
आवेज शेख.
हा, आवेज शेख.
आवेज शेख.
ओके सर, माझा युट्यूब चॅनल आहे VP vlogs Baramati आणि जो आज आमचा युट्यूब परिवार तुम्हाला बघत आहे, तर तुम्ही आज कॅम्पस शॉप बद्दल तुम्ही काय सांगताल? जे आज ऑफर लागलेच आहेत तर त्याबद्दल तुम्ही आम्हाला काय सांगताल?
कॅम्पस ही इंडियन ब्रँड आहे आणि इंडियनच्या हिशोबाने कमी दुसऱ्या सेम अदर ब्रँडमध्ये जसं नायकी पुमामध्ये तुम्ही शूज घेतात त्याच हिशोब काय त्यांचं जे कम्फर्ट आहे आणि आपल्या कम्फर्टमध्ये सेम फरक आहे. फक्त त्यांचं एवढं आहे की त्यांचं मॅन्युफॅक्चरिंग बाहेर होतं आणि आपलं इंडिया म्हणजे भारतात होतं, म्हणून त्यांचे प्राइस जास्त येतात.
बरोबर आहे,
त्यांचं GST tax VAT लागून ती त्यांचे प्राइस जास्त येतात त्यात.
जास्त येतात,
आणि आपले इंडियन ब्रँड आहे, आपली इंडियन मॅन्युफॅक्चरिंग आहे म्हणून आपले इंडिया काय जास्त टॅक्स कमी टॅक्स लागतं, वॅट कमी लागतं, म्हणून आपलं सेम कम्फर्टमध्ये कमी प्राइसमध्ये आहे.
बरोबर आहे. जसं की आज बारामतीमध्ये बरेचसे शूजचे मोठमोठे ब्रँडेड शॉप आहेत, त्यांच्या आज एकूण जर प्राइस बघितलं तर खूप आवडवे प्राइस आहे.
जसं काय तुम्ही मेट्रो घ्या तिथं 7, 10, 8, 9 हजार पासून स्टार्टिंग आहे.
हा बरोबर आहे, किंवा त्यात रेट जे झालेलं आहे, रेट ना, हो रेट चीप,
ती रेट चीप त्यांचं फक्त स्टार्टिंग त्यांनी दाखवलंय काय 10,000ला 70%, मग ती सेम कम्फर्ट आपण 3,000ला देतो.
बरोबर आहे. अच्छा,
हा, त्यांचं जे 10,000चा शूज आहे आणि आपलं 3,000चा जे शूज आहे सेम कम्फर्ट मध्ये. हा, फक्त एवढंच आहे की त्यांचं आपलं मॅन्युफॅक्चरिंग इंडिया आहे आणि आपलं त्यांचं सिग्नेचरमुळे फक्त फरक पडतं, मॅन्युफॅक्चरिंगमुळे फक्त ही होतं.
सेम फरक आहे, फक्त आपलं मॅन्युफॅक्चरिंग इंडियामध्ये आहे म्हणून आपल्या प्राइस कमी आहे.
जसं काय बाहेर मॅन्युफॅक्चरिंग होतं आणि आपलं हिथं होतं भारतात, म्हणून प्राइसचं इश्यू येतो, कॉस्टमध्ये कमी पडतं.
बरोबर आहे, कॉस्ट मध्ये हे होतोय, फरक पडतोय. सर, तुम्ही आज आम्हाला कोणते तुमचे रनिंग आयटम दाखवता?
जसं काय रनिंग मध्ये हे आता रनिंग सेक्शन आहे, त्यासाठी सेपरेट सेक्शन केलंय. आणि आपला ब्रँड अँबॅसेडर आता ही विकी कौशल आहे. आता ही नवीन लॉन्चिंग झाली आहे, को आर्टिकल ही 1949चा आर्टिकल आहे.
बरोबर आहे.
सेम आर्टिकल तुम्ही बाहेर घेतलं तर तुम्हाला 6,500-7,000 पर्यंत बसेल. आपला फक्त 1950 रुपयामध्ये शूज बसेल सेम कम्फर्ट मध्ये.
अच्छा, 2000 रुपयापर्यंत तुमचा शूज आहे.
हा, आपला दोन काय आपली स्टार्टिंग प्राइस आहे 1699 आणि लास्ट प्राइस आहे 3,000 रुपये.
अच्छा, त्याच्या पुढे आपल्या शूजची प्राइस नाही आणि सेम तसेच शूज
त्याच्या पुढे आपलं ब्रँड, हा ते सेम कम्फर्ट मध्ये त्यांच्याकडे आपले जे सेम शूज आहे कम्फर्ट 3-3 हजाराचे, ते त्यांच्याकडे तुम्हाला 9 आणि 10 हजारला सेम कम्फर्ट मध्ये भेटेल.
सेम मिळणार.
हा,
ओके सर, तर आज
रनिंग मध्ये ही शूज आहे. ही जसं का हाईप आर्टिकल आहे, जसं काय तुमचं रनिंग, वॉकिंग, स्पोर्ट, जिम चारही करू शकता तुम्ही ह्याच्यावर. आणि प्लस सस्पेन्शनच्या हिशोबाने ही शूज चांगलं राहील. आणि तुम्हाला जिमसाठी पर्पज असेल, तुमचं रनिंगसाठी पर्पज असेल, जसं रनिंग करताना तुम्हाला हादरे वगैरे बसणार नाही.
बरोबर आहे. बरोबर आहे.
ते सेम कम्फर्ट मध्ये तुम्हाला चांगलं क्वालिटी राहील.
हो हो आतलं जे सस्पेन्शन आहे ते एकदम छान राहणार.
आणि त्यातलं आतला सस्पेन्शन तीच कम्फर्टसाठी चांगलं राहील. आणि त्यातल्या त्यात ही एक आर्टिकल आहे पेड्रो.
बरोबर आहे.
तर सगळ्यात कमी वेटमध्ये हा शूज पहिला बनलाय कॅम्पसमध्ये.
हम्म हम्म
350 वेट, 350 वेट पेक्षा कमी ग्रॅम आहे याचं.
अच्छा, 300 ग्रॅमच फक्त वेट आहे त्याचं.
300 ग्रॅम वेट आहे फक्त.
आणि टिकायलाही मजबूत आहे.
टिकायला बी मजबूत आहे. आमचं स्वतः आम्ही कस्टमरला बी सजेस्ट करतो रनिंगसाठी.
ओके. बरोबर आहे.
जसं का पोलीस भरतीचे पोरं येतात, जसं का इकडं गुरुकुल अकॅडमी पोलीस भरतीचे पोरं येतात, त्यांना बी ही सजेस्ट करतो का तर रनिंगसाठी कमी वेटमध्ये रनिंगसाठी सस्पेन्शन चांगलं राहील आणि स्किट वगैरे चान्सेस कमी असतात.
आणि तुम्ही स्वतःही हे करताय. हा, बरोबर आहे. त्यांना कम्फर्टेबल एकदम. कमीच राहणार. ओके सर, ठीक आहे. हे रनिंग सगळे आयटम झाले.
ही रनिंगचं झालं. हा, आता तुम्हाला दाखवण्याचं तर लाईफस्टाईल.
आता नेक्स्ट सर तुम्ही कोणती कॅटेगरी दाखवताल?
लाईफस्टाईलमध्ये सिलेक्शन काय सिलेक्टेड आर्टिकल जी लाईफस्टाईलच्या हिशोबाने तुम्ही ही करू शकता, रेग्युलरला वापरू शकता.
बरोबर.
वॉकिंगमध्ये आहे तर विदाउट लेस येतात, विदाउट लेस मध्ये सेपरेट सेक्शन केलं वॉकिंगला.
आता हे जे तुम्ही तीन कॅटेगरी आहेत.
आणि हा, आणि ह्याच्यानंतर जर कॉलेजच्या मुलांसाठी जर पाहिजे असेल तर स्निकर सेक्शन येतं, जे कॉलेजच्या मुलांसाठी मुलींसाठी जी वापरू शकतात, ती पर्पज आपण स्निकर सेक्शन त्यासाठी सेपरेट बनवलाय.
ओके. हम्म हम्म बरोबर. याची कॉस्ट काय जाते?
ही कॉस्ट बी आपली 1699 पासून 3000 लास्ट आहे, 2600 रुपये लास्ट आहे आपली.
याच्यावरती डिस्काउंट आहे का काय?
ही नवीन आर्टिकल आहे, ह्याच्यावर डिस्काउंट नाही. डिस्काउंट वाले आर्टिकल बघायला गेलं की ते जे रॅक काय हे आता आपण जे ठेवलंय ते लाईफस्टाईल मध्ये, ह्याला बी आता सध्या डिस्काउंट आहे.
हम्म हम्म
एक घेतलं की 30%, दोन घेतलं की 40%, म्हणजे buy 1 30, buy 2 40.
Okay, ऑफर चालली आता.
ही आता ऑफर चालली आहे आपली. हा, जसं काय त्याच्यानंतर जर बघायला गेलं ही रॅकमध्ये जे आर्टिकल ठेवले ते त्याला बी डिस्काउंट आहे.
ओके. हम्म हम्म
ही जेंट्स आहे, जेंट्स शूज आहे, ह्याला बी शूजला सेम ऑफर आहे, buy 1 30, buy 2 40.
हम्म हम्म
आणि लेडीजचे स्निकर काय स्पोर्ट्स शूज बी आहे, स्निकर बी आहे, सेपरेट एकत्रच ठेवलंय आपण दोघांचं.
ओके. हम्म हम्म
इथं स्पोर्ट्स शूज ठेवल्यात, इथं स्निकर्स ठेवल्यात.
वुमनसाठी ऑफर आहे का?
वुमनसाठी हा, वुमनसाठी बी ऑफर आहे, तर वुमनसाठी तर सिलेक्टेड आर्टिकलला ऑफर आहे. जसं काय जेंट्सला कसं सिलेक्टेड आहे तसं लेडीजला बी सिलेक्टेड आर्टिकलला ऑफर आहे.
ओके. हम्म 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 ओके.
याला बी सेम ऑफर आहे. आणि वुमनची बी प्राइस कमी काय डिस्काउंट मध्ये कमी प्राइस मध्ये बसून जाते.
कमी प्राइस आहे.
हा, जसं काय 1000 पर्यंत या 1000च्या आत तेवढ्या ह्याच्यात बसून जातं डिस्काउंट मध्ये.
फक्त कॅम्पसच आहे आपल्याकडं.
कॅम्पस फक्त एकच ब्रँड आहे आपला कॅम्पस.
कॅम्पस आहे, तोही टिकायला अतिशय चांगला आहे.
हा, तेवढंच चांगला आहे, दुसऱ्यापेक्षा तरी कमी प्राइस मध्ये कधी बी चांगलं आहे.
कधी पण चांगला आहे.
हा,
बरोबर आहे. अजून काय सांगताल सर कॅम्पस बद्दल?
कॅम्पस ही इंडियन ब्रँड आहे, मॅन्युफॅक्चरिंग इंडियात होते आणि प्लस अजून आपलं कसं आहे दुसरं जास्त ही नाहीये. आतापर्यंत आपलं स्टोर काय 2005 मध्ये ह्याची ओपनिंग झाली आहे. त्याचं पहिलं नाव ऍक्शन होतं.
2005 ला ओपनिंग झाले.
ऍक्शन नंतर कंपनीने त्याला स्वतः ही काय ऍक्शनला आपण स्वतः विकत घेतलं म्हणून त्यांनी कॅम्पस केलं.
ओके. बरोबर आहे. कॅम्पस केलं.
आणि त्यांचं कसं त्याच्यानंतर काय झालं, 2005 मध्ये त्यांचा पहिला स्टोर आला दिल्लीमध्ये.
बरोबर आहे.
त्याच्यानंतर ती मग त्यांनी मग पहिले तर ह्यांनी काय केलं तर ऑनलाईनला विकायला चालू केलं कॅम्पसवाल्यांनी.
बरोबर आहे.
त्यांना जास्त सेल भेटला तिथं, कॅम्पसच्या शूजला जास्त सेल भेटला. एका वर्षात 1 CR shoes गेले.
अरे बापरे.
एका वर्षात 1 CR shoes गेले. म्हणून त्यांनी काय केलं, स्वतःचे पर्सनली स्टोअर ओपन चालू करायला केले. तर स्टोअर चालू केल्यापासून पहिलं काय 2005 ला पहिला स्टोअर झाला आणि 2000 आता 25 ला रिसेंटली नाही मग 1200 प्लस स्टोअर झाले ते.
आपल्या बारामतीमध्ये सध्या एकच आहे.
पहिला स्टोअर आहे ह्योच. आणि ते बी इंडियन ब्रँड आहे, कमी आहे काय कंपनी स्टोअर आहे ह्यो.
जो आज आमचा युट्यूबर परिवार बघत आहे, जो आता फ्रेंड सर्कल पाहत आहे, शूज प्रेमी बघत आहे तुम्हाला, तर त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगताल? काय होतंय बारामतीमध्ये एखादा शूज जर घ्यायचं म्हणलं तर ते थोडंसं कन्फ्युजिंग नाही का असं होतं की मग कुठं घ्यायचा?
कुठं घ्यायचं?
मग काही लोक काय करतात की ब्रँड बघतात.
ब्रँड बघतात, बरोबर.
पहिलं ब्रँड नव्हता बारामतीमध्ये. बघा तुम्ही जर 2010 साली तुम्ही जर हे बघितलं तर तो ब्रँड नव्हता. त्या टाइमला शूज चांगले मिळायचे. पण आज काय झालेलं आहे की ब्रँडला जर तुम्ही गेलं तर माणूस पैशाकडे बघतं.
पैसे.
जसं तुम्ही म्हणले की 7-8 हजारचा शूज घालणं म्हणजे पॉसिबल कोणाला नाहीये.
आणि तसं बघायला गेलं की एवढं काय काय सेम कम्फर्ट मध्ये तुम्हाला जी 7-8 आणि 10-10 हजारच्या शूज मध्ये भेटतंय, सेम कम्फर्ट आपल्या इथं तुम्हाला 2.5 आणि 3 हजारच्या रेंज मध्ये भेटणार.
बरोबर आहे.
एवढी गॅरंटी आहे.
नक्की sir. Okay, thank you sir, तुम्ही आम्हाला वेळ दिला आणि खरंच जे आज आमचे फ्रेंड्स बघत आहेत ते तुमच्या कॅम्पस मध्ये आता जे ऑफर चाललेला आहे त्याचा लाभ घेतील. धन्यवाद सर.
धन्यवाद.